तुम्ही पशुपतीनाथांचे उपवास करता आणि त्या ना त्या पशूंचा जो नाथ आहे त्या पशूंना तुम्ही मारून खाता, तुमचं पोटाची क्षुधा शांत करता, तो कसा प्रसन्न होईल? होणार आहे का? आहे ना? होईल का प्रसन्न? नाही होणार. आणि मग तुम्ही भगवंताला दोष देतात की पाच पाच पशुनाथाचे उपवास केले तरी सुद्धा आम्हाला भगवंत प्रसन्न होत नाही. माय, आधी हा तर विचार कर की तू त्या नाथाच्या लेकरांना कापून खाल्लेलं आहे, त्यांची हत्या केली आहे, त्यांचा खून केलाय आणि तू म्हणते की माझे पशुपतीनाथ. तू कुणाला समजवते? आपण कुणाला समजवतोय? त्या भगवंताला ज्याची ही सृष्टी आहे. आपण स्वतःची समजूत काढतोय की आपण पुण्य करत आहोत, पण आपण पुण्य नाही करत, आपण पाप करतोय. आपल्याकडून नकळत अजाणतेपणी पाप होतोय आणि पुण्य आपल्याला कळतेपणी सुद्धा आपल्याकडून होत नाही.